जय हिंद मित्रांनो, तर आपण आज पाहणार आहेत की इकॉनॉमिक्स विषयाची स्ट्रॅटेजी, इकॉनॉमिक्स विषयासाठी कोणते पुस्तक वापरले पाहिजे, कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे, कशा प्रकारे आपण पंधरापैकी आउट ऑफ मार्क मिळवू शकतो. हा जो विषय आहे इकॉनॉमिक्स, तर तो हा आउट ऑफ मार्क मिळवून देणारपैकी एक विषय आहे. आपण कालच भूगोल विषयाची स्ट्रॅटेजी संपूर्ण टाकलेली आहे. भूगोल विषयासाठी आपण कोणते पुस्तक वापरले वापरले पाहिजे, कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे, याचा संपूर्ण व्हिडिओ हा आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे. आपण तर जायचं आणि बघायचं आहे. तर आपण पाहणार आहेत आज इकॉनॉमिक्स या विषयासाठी M P S C combine दोन हजार सव्वीससाठी आणि त्याच्या पुढील परीक्षेसाठी, सर्व परीक्षांसाठी उपयुक्त अशी स्ट्रॅटेजी आहे मित्रांनो. आपण कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे, कोणते पुस्तक वापरले, सगळं सांगणार आहे डीपमध्ये. तर खूप मुलांचा असा प्रश्न असतो की सर आपण कोणते पुस्तक वापरले पाहिजे. तर पुस्तकांसाठी तुम्ही रंजन कोळंबे सरांचं पुस्तक वापरू शकता, एक बेस्ट पुस्तक आहे. किंवा तुम्हाला जर काही जास्त ॲडव्हान्स अभ्यास करायचा असेल तर किरण देशले सरांचं पुस्तक सुद्धा तुम्ही वापरू शकता. किरण देशले सरांचं पुस्तक थोडे ॲडव्हान्स आहे, जास्त आहे, खूप लेंथी पुस्तक आहे. तर तुम्ही मी जर माझं ओपिनियन विचार, रंजन कोळंबे सरांचं पुस्तक शंभर टक्के वापरू शकता. खूप क्वालिटी पुस्तक आहे, सर्व माहिती दिलेली आहे आणि चांगला स्कोअर पण येतो. मी स्वतः स्कोअर आणलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही रंजन कोळंबे सरांचं पुस्तक शंभर टक्के वापरू शकता, तुम्हाला काहीही अडचण येणार नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे रंजन कोळंबे सरांचं पुस्तक वापरा किंवा किरण देशले सरांचं पुस्तक वापरा, त्याच्यामध्ये काही संभ्रम ठेवू नका. पण हां, एकच कोणतरी पुस्तक वापरा, दहा पुस्तक वापरू नका. एकच पुस्तक दहा वेळा वाचा, दहा पुस्तकं एक वेळा वाचू नका, एकच पुस्तक दहा वेळा वाचा, एवढं लक्षात ठेवा. आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचे पॉईंट बघितले पाहिजे. नुसतं पुस्तक घेतले की वाचायला सुरुवात करू नका. तर जे पॉईंट आपल्या पेपर येतात, प्रिलिम्सला कोणते पॉईंट येतात, मेन्सला कोणते पॉईंट येतात, तर त्याच्यानुसार अभ्यास करायचा मित्रांनो आपल्याला, तरच आपला स्कोअर येणार आहे, तरच आपल्याला मार्क पडणार आहेत, अदरवाईज आपल्याला मार्क पडणार नाही. तर तुम्हाला सांगतो कोणकोणते पॉईंट प्रीसाठी, तुम्हाला प्रीसाठी काय महत्त्वाचे पॉईंट दिलेत, हे जे स्कोरिंग पॉईंट आहेत या स्कोरिंग पॉईंटच्या पलीकडे तुम्हाला काही करायचं नाही. हे स्कोरिंग पॉईंटच करायचे व्यवस्थित अगोदर. हे जर का जे आहे तेच व्यवस्थित करायचं मित्रांनो, तुम्हाला याच्या पलीकडे काही करायचं नाही. काही मुलं काय करतात, खूप अभ्यास करतात लायब्ररीमध्ये, दिवस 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 रात्र अभ्यास करतात, मेहनत करतात, नुसतं बसतात, काय पण ते पी वाय क्यू सोडत नाही, एम सी क्यू सोडवत नाही. मित्रांनो, एक स्ट्रॅटेजी बनवायची असते एम पी एस साठी. एक स्ट्रॅटेजी बनवून ते नंतर ती प्लॅनिंग बनवल्यानंतर आपण त्याची अंमलबजावणी करायची असते, इम्प्लिमेंटेशन करायचं असते. इम्प्लिमेंटेशन केल्यानंतरच आपल्याला त्याचा रिझल्ट भेटत असतो. तर मित्रांनो आपण सुरुवात करतोय. तर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आपल्याला इकॉनॉमिक्समध्ये महाराष्ट्राची इकॉनॉमी आणि भारताची इकॉनॉमी ह्या दोन्ही पण आपल्याला कंडिशन समजून घ्यायच्या. तर महाराष्ट्राच्या इकॉनॉमीवर पण जास्त प्रश्न असतात आणि भारताच्या इकॉनॉमीवर पण एकदम निम्मे प्रश्न असतात, म्हणजे निम्मे निम्मे प्रश्न असतात, त्यामध्ये आठ सात आठ सात असे प्रश्न असतात. तर आपल्याला महाराष्ट्राची इकॉनॉमी पण करायची आणि भारताची इकॉनॉमी पण करायची, दोन्ही पण इकॉनॉमी करायची आहे, जेणेकरून आपला एकही मार्क गेला पाहिजे, आपले एकही मार्क गेला नाही पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या अर्थसंकल्पावर खूप जास्त भर द्यायचा, कारण की अर्थसंकल्पावरून जवळ दोन ते तीन प्रश्न येतात आणि त्याच्यातूनच आपल्याला जास्त फायदा होणार आहे, अदरवाईज आपल्याला फायदा होणार नाही मित्रांनो. तर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे महाराष्ट्राची व भारताची अर्थव्यवस्था याच्यावर मित्रांनो पंधरा प्रश्न आले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो जो टॉपिक आहे तर हा मित्रांनो पंचवार्षिक योजना आणि आर्थिक नियोजन. पंचवार्षिक योजनेवर मित्रांनो जवळजवळ चोपन्न प्रश्न आले हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. हा प्रत्येक वर्षी प्रश्न येतो म्हणजे येतो. असा कोणताच वर्षी नाही, असं असा कोणताच पेपर नाही ज्या वर्षी पंचवार्षिक योजनेवर प्रश्न आलेला नाही. त्याच्यामुळे पंचवार्षिक योजना हा एक अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. हा टॉपिक जर का तुम्ही स्किप केला किंवा व्यवस्थित नाही केला तर तुम्हाला स्कोर येणार नाही म्हणजे नाही. हा खूप सोपा टॉपिक आहे आणि खूप दिवसांपासून प्रत्येक वर्षी या टॉपिकवर या टॉपिकवर प्रश्न येतो म्हणजे येतोच. त्याच्यामुळे तुम्हाला अभ्यास करायचा आहे पंचवार्षिक योजनेचा, स्टेप बाय स्टेप अभ्यास करायचा आहे, तुम्हाला समजून अभ्यास करायचा आहे. इकॉनॉमिक्स हा कन्सेप्च्युअल विषय आहे मित्रांनो. तुम्हाला इथं रट्टा मारायचा नाही, पाठांतर करायचं नाही, काही नाही. फक्त तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर ठेवायचे, कन्सेप्ट क्लिअर ठेवूनच तुम्हाला अभ्यास करायचा तर तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. आणि दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे मानव विकास अहवाल, तिथं अकरा प्रश्न आले होते. राष्ट्रीय उत्पन्न वीस, हा राष्ट्रीय उत्पन्न हा मित्रांनो संपूर्ण टॉपिक कन्सेप्टवर आधारित आहे. तुम्हाला कन्सेप्ट तुमचे क्लिअर असतील तर तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. तुम्हाला राष्ट्रीय उत्पन्न असेल किंवा मानव विकास अहवाल हे सगळे टॉपिक तुम्हाला अत्यंत सोपे जाणार आहेत. अत्यंत सोपं पद्ध सोप्या पद्धतीने तुम्ही समजून घेऊ शकताय. तुम्हाला फक्त कन्सेप्ट क्लिअर करत चालायचे आहेत इकॉनॉमिक्समध्ये. त्यानंतर पुढचा पॉईंट म्हणजे योजना, धोरण आणि कार्यक्रम. याच्यावर सुद्धा मित्रांनो तीन प्रश्न, तीस प्रश्न आले होते, तीस. तर दारिद्र्य बेरोजगारी याच्यावर सुद्धा चोवीस प्रश्न आले मित्रांनो. दारिद्र्य बेरोजगारी जो हा जो टॉपिक आहे हा पण मित्रांनो टोटली कन्सेप्च्युअल टॉपिक आहे. याच्यामध्ये तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायचे आहेत की नेमकं दारिद्र्यामध्ये कोणत्या म्हणजे नंतर अजून म्हणजे खूप सारे दारिद्र्याचे प्रकार आहेत, बेरोजगारीचे प्रकार आहेत, सगळे तुम्हाला ते समजून घ्यायचं. म्हणजे सापेक्ष दारिद्र्य दारिद्र्य निरपेक्ष दारिद्र्य हे सगळं समजू समजून घेऊन त्यानंतर हा टॉपिक करायचा मित्रांनो, तरच तुम्हाला ते समजणार आहे. तर बेरोजगारीमध्ये हंगामी बेरोजगारी असेल किंवा यादृच्छिक बेरोजगारी असेल, वेगवेगळ्या प्रकारचे बेरोजगारीचे प्रकार आहेत, ते बेरोजगारीचे प्रकार तुम्हाला समजून घेऊन त्यानंतर अभ्यास करायचा मित्रांनो. त्यावर चोवीस प्रश्न आहेत. त्यानंतर लोकसंख्या टॉपिक मित्रांनो, हा जो टॉपिक आहे ना लोकसंख्या, तर लोकसंख्या टॉपिक आपल्याला भूगोलामध्ये पण आहे आणि इकॉनॉमिक्समध्ये पण आहे. त्याच्यामुळं हा टॉपिक तुम्हाला कंपल्सरी डीपमध्ये करायचा आहे, व्यवस्थित करायचा आहे. याच्यावरचा एकही प्रश्न चुकता कामा नये. खूप सोपा टॉपिक आहे, हा टॉपिक तुम्हाला आलाच पाहिजे. आणि त्याच्यानंतरचा जो इकॉनॉमिक्सची जी आपण हे म्हणतो ना क्रक्स पॉईंट, तर क्रक्स पॉईंट म्हणजे बँकिंग. बँकिंगवर मित्रांनो अठ्ठावन्न प्रश्न आले, अठ्ठावन्न. तुम्हाला असं ॲनालिसिस कुठंच भेटणार नाही. डीप वाईज आपण सगळे प्रश्न सगळं काय बघणार आहे, फक्त मित्रांनो ही सुरुवात आहे. बँकिंग जे आहे ते बँकिंगवर मित्रांनो अठ्ठावन्न प्रश्न आले, अठ्ठावन्नचे अठ्ठावन्न प्रश्न तुमचे बरोबर आले पाहिजेत. जेवढे प्रश्न येतात ना तेवढे बरोबर आलेच पाहिजे, तेवढे सगळे प्रश्न सोडवायचे मित्रांनो. तुम्हाला हे सगळं ब बघायचे. तुम्ही आप हातनवरे सरांचं पुस्तक वापरू शकता पी वाय क्यूसाठी, तुम्हाला डायरेक्ट गुगलवरून सुद्धा तुम्ही पेपर डाउनलोड करून सोडवू शकता, जेणेमुळे तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की एम पी सीमध्ये प्रश्न कसे येतात, एम पी सी कसे प्रश्नांचा काय क्रम असतो, कशा प्रकारे आपण प्रश्न सोडवले पाहिजे. तुम्हाला एक आयडिया बनवून जाईल, तुमचं एक फ्रेम बनवून जाईल. त्यानंतरचा एक मोठा टॉपिक म्हणजे सार्वजनिक वित्त. बँकिंग आणि सार्वजनिक वित्त याच्यामध्ये काही जास्त काही फरक वगैरे नाही मित्रांनो, याच्यामध्ये थोडं जरा साम्य आहे.
आणि याच्यावर एकोणसाठ प्रश्न आले मित्रांनो. हे जे टॉपिक मी तुम्हाला सांगितलेले आहेत आणि कृषी उद्योग कृषी उद्योग व सेवा क्षेत्र याच्यावर पण मित्रांनो चौतीस प्रश्न आले, चौतीस. तर तुम्हाला हे टॉपिक करायचे आहेत. हे सगळं टॉपिक एवढं तुम्हाला असं कोणीही सांगणार नाही डीपमध्ये मित्रांनो. हे फक्त महत्त्व सांगितलेलं, अजून खूप सारे टॉपिक आहेत, याच्यावर पण आपले एक डीपमध्ये व्हिडिओ येणार आहे शंभर टक्के. तर याच्या पलीकडे तुम्हाला काही करायची गरज नाही, हेच करायचं असतं इको इकॉनॉमिक्समध्ये. इकॉनॉमिक्समध्ये तुम्ही रंजन कोळंबे सरांचं पुस्तक वापरा. पुस्तक घेतलं की वाचायला सुरुवात करू नका. मी ज्या प्रकारे पॉईंट सांगितले, ज्या प्रकारे टॉपिक सांगितले त्या प्रकारे वाचायला सुरुवात करा. तुम्हाला शंभर शंभर टक्के त्याचा बेनिफिट होणार म्हणजे होणार, तुम्हाला बेनिफिट झाल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीने एम पी एस सीचा अभ्यास करायचा असतो. पॉईंट वाज कोणत्या पॉईंटवर किती प्रश्न आले, ती नेमकं ते त्या प्रश्नांची लेव्हल कोणती होती, ते प्रश्नांची विचारायची पद्धत कशी होती, तर त्या सगळ्यांचा तुम्हाला अभ्यास करून तुम्हाला इकॉनॉमिक्सचा अभ्यास करायचा आहे, तरच तुम्हाला मार्क पडणार आहे, तुमचा स्कोर येणार आहे, अन्यथा तुम्हाला तुमचा स्कोर येणार नाही, तुम्हाला मार्क पडणार नाहीत. तुम्हाला हे मित्रांनो लक्षात ठेवायचे कसल्याही कंडिशनमध्ये. धन्यवाद. तुम्ही जर मित्रांनो चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि असे आपण सगळ्या विषयांचे व्हिडिओ टाकणार आहेत आणि जे व्हिडिओ तुम्ही भूगोल विषयाचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे आपल्या चॅनलवर जाऊन बघ तुम्ही बघा, नक्की बघा, कारण की असं तुम्हाला विश्लेषण कुठंच बे बघायला भेटणार नाही. फक्त पाच ते साडेपाच मिनिटाचा व्हिडिओ आहे मित्रांनो, तो शंभर टक्के बघा, तुम्हाला त्याचं हंड्रेड पर्सेंट तुम्हाला त्याचं बेनिफिट होणार म्हणजे होणार. जय हिंद मित्रांनो, जय हिंद.